नमस्कार, सेलिब्रिटी कट्ट्यावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर Institute of Pavtollogy हा चित्रपट येत्या 11 एप्रिलपासून आपल्याला भेटीला येतोय आणि त्या चित्रपटात sayaji shinde यांची प्रमुख भूमिका आहे. सयाजी सर, खूप स्वागत आहे तुमचं Celebrity Katta.
धन्यवाद, धन्यवाद.
कसे आहात?
मस्त, धमाल. <laughs>
मी ना इंटरव्ह्यूला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा एंट्री केलात ना इथे, तेव्हापासून आत्तापर्यंत तुमच्या चेहऱ्यावर नॉनस्टॉप स्माईल आहे. सो या स्माईलचं काय तुम्ही सांगाल की पॉझिटिव्हिटी आणि स्माईल काय आहे?
मला असं वाटतं की आनंदी असावं माणसानं, आनंदी राहावं आणि जन्माला येऊन जाता जाता आपण जातोच सगळ्या आयुष्यात, जाता जाता जर काय आनंद देता आला तर द्यावा. आणि चांगली लोकं जगात खूप आहेत, त्यांच्याबरोबर आयुष्य काढावं. आयुष्य जे आपल्याला वाटतात चुकीची लोकं आहेत, वाईट आहेत, त्यांना सुधारवण्यात आपल्या आयुष्यातला वेळ वाया घालवू नये एवढं मला वाटतं आणि मग आपण आनंदी राहतो. <laughs>
पण आता जेव्हा तुमच्याकडे ही भूमिका आली ना, त्याच्यानंतर एक कसं असतं ना की एक स्टोरी आवडते किंवा को आर्टिस्ट चांगले असतात किंवा ज्यांच्यासोबत आपल्याला काम करण्याची इच्छा असते ते सुद्धा कलाकार याच्यामध्ये आहेत असं असतं. सो म्हणून पण आपण कधीतरी होकार देतो. तुम्हाला याच्यातलं कुठलं एक कारण होतं की तुम्ही या चित्रपटासाठी होकार दिला?
मला ह्या विषयाचं नाविन्य खूप वाटलं. नावातच आहे ना, जो पावटॉलॉजी आपण आतापर्यंत सायकोलॉजी असेल, फिजिओलॉजी असेल, या किती लॉजी असतात, सायन्स असतात, पण पावटॉलॉजी काय असतात, तर ही पावटॉलॉजीच वेगळी आहे. आणि समाजावरती, समाजात घडणाऱ्या घटनांवरती एक ह्युमरस पद्धतीनं असं कोणीतरी बोट ठेवतं आणि असं एंटरटेनिंग करतो. आणि खरं तर मनोरंजनाचा हा हेतूच आहे. मनोरंजन म्हणजे अंजन पण आहे त्याच्यात, तुम्हाला असं किक देतं. तर ही ह्याच्यात चांगली आहे, त्यामुळं मला हे करावंसं वाटतं.
पण जसं पावटॉलॉजी म्हटल्यानंतर आम्हालाही असं एक आठवलं की म्हणजे हेच नाव का? सो तुमच्या असं मनात आलं का आणि तुम्ही कोणाला हे विचारलत का?
नाही, हे नावच आवडल्यानंतर हा इंटरेस्टिंग, म्हणजे हा विषय चांगला असणार.
इंटरेस्टिंग आहे. हां.
पावटॉलॉजी म्हणजे पहिला प्रश्न पडतो काय आहे, हे करावं असं वाटतं. मग हे करावं वाटतं, त्या अर्थी लोकांना बघावंसं पण वाटतं असं.
तुमची या चित्रपटात जी भूमिका आहे ना, तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात ऐकायला आवडेल.
हा फार ह्युमरस आणि विविध छटा असलेला एक इन्स्टिट्यूटचा डीन आहे आणि तो काय वागेल, कसं जजमेंट कधी देता येत नाही आणि तो सतत धमाल त्याच्यामुळे होत जाते. पावटे लोक कॉलेजचे सगळे धमाल करतात, पण त्याच्या सगळ्या चाव्या ह्याच्याकडे असतात, त्यामुळं मजा आली करायला.
आणि जसं मगाशी ना तुम्ही म्हणालात की हा चित्रपट ना थिएटरमध्येच जाऊन बघा, पण आजकाल ना असं बघायला मिळतं की कुठलीतरी एक लिंक व्हॉट्सअपवर येते किंवा असंच सोशल मीडियावरती येते आणि लोकं ती लिंक ओपन करून बघतात. ठीक आहे. सो याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
आता काय हे थोडंसं चिटिंग आहे आणि मला असं वाटतं की जे प्युअर खरे लोक असतात ते असं करत नाहीत. त्यामुळे आपण कसं आहे की आपल्याला रिस्पेक्ट असेल कलेबद्दल तर आपण थिएटरमध्ये जाऊन बघितलं पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर तुम्ही तुमच्या आनंदात म्हणजे चुकीचं खाऊ नका, चुकीचं बोलू नका, चुकीचं वागू नका, चुकीचं बघू पण नका ना. तसं हे चांगलं बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा.
सर, आता या चित्रपटामध्ये ना यंग मुलं पण आहेत आणि जसं की म्हटलं पावटा गँग, कॉलेज गर्ल्स सगळे असे आहेत, कॉलेज गँग सगळे आहे. सो ह्या सगळ्या यंग जनरेशन सोबत काम करताना तुम्हाला काय मजा आली आणि काय होती शूटिंग मागची, एक BTS म्हणतो ना, ते त्याबद्दल ऐकायला.
नाही, मुळात ही यंग जनरेशन त्यांना असं वाह्यात आणि वाद्धट वागायला <laughs> ऑफिशियल परमिशन, त्यामुळं ते काम स्क्रीनवर खूप चांगलं दिसणार आहे. म्हणजे कसं असतं, उकिरडं असलं तर त्याचं जर चित्र असेल तर ते खूप चांगलं असतं. तसं हे वाईटपणाचं जे प्रेझेंटेशन आहे ना ते थिएटरमध्ये बघायला मजा येणार.
एक शेवटचा प्रश्न घेऊया. तुम्हाला समाजकार्याची पण खूप आवड आहे, तर असं काही आहे का की आता पुढे ठरवलं की अमुक एकासाठी आपल्याला एक काम करायचंच आहे, ते पण ते अजून झालेलं नाहीये पूर्ण किंवा त्याच्यावरती वर्क चालू आहे काय?
नाही, यावर्षी आपल्या 30-40 देवराया ह्या कशा फार पूर्वीच्या लोकांनी हजारो वर्षापासून देवराया बनवून ठेवल्या त्या. नंतर आपल्या काही वर्षात खूप झाडं आपण नुकसान केलं आहे. तर मला असं वाटतं की मी माझ्यापुरतं ठरवलं की प्रत्येकानं आपल्या वयात, तुझ्या वयात की तू झाडं लावली नाहीस तर तुला ऑक्सिजन घ्यायचा काय अधिकार आहे, आणि तू नुसतंच आपलं गाडी बंगले घेत फिरलीस तर काय आहे. मला ते पटत नाही. पण आपण दुसऱ्याला सांगण्याचे आपलं आपण करायचं, आपलं आपण हे करायचं आणि पुढे जायचं. आपलं बघून लोकांना वाटलं अरे हे चांगलं आहे, हे आपण करावं, तर त्यांनी जरूर करावं. नाही केलं तर आपण त्यांच्या नादाला नाही लागायचं.
11 एप्रिलला चित्रपट रिलीज होतोय, सो त्याबद्दल पुन्हा एकदा प्रेक्षकांना
सर्व फॅमिलीनं, सगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन थिएटरमध्ये बघण्यासारखा सिनेमा आहे Institute of Pavtollogy. 11 एप्रिलला सगळ्यांनी बघा, आनंद घ्या, आनंदी राहा आणि आनंद देत चला.
Thank you so much.